आपल्याला न्याय घ्यायचा आहे का तर मी विचारतोय आपल्याला न्याय घ्यायचा आहे का आपल्याला न्याय घ्यायचा आहे तर आपण फक्त न्याय मागणारे आहोत न्याय देणार कोण आहे इथलं सरकार आहे तर आपण सगळ्यांना विनंती करायची आहे मी विनंती करतोय मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब मी खरं तर आज वेगळं बोलणार होतो पण आता मला महत्वाचं कळलं आहे की इथं बऱ्याचशा लोकांना हे गोष्ट माहीत नाही की तिथं बीड जिल्ह्यात नेमकं घडलंय काय तिथली कायदा व सुव्यवस्था नेमकी आहे काय आणि हे याचं कारण आहे काय हे आपल्याला कुणालाच माहीत नाही म्हणून मी बाकीचं सगळ्यांना सर्वश्रुत आहे सगळा घटनाक्रम माहीत आहे परंतु तिथली शासन व्यवस्था तिथं जे काही राजकीय आश्रयापोटी काही कामं केले जातात राजकीय पाठबळ कोणत्या कामासाठी दिलं जात आहे आणि एका गरीब सरपंचाला एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला एका समाजसेवकाला एका गरीब कुटुंबातील सगळ्या परिवाराला एका छोट्याशा गावात एकदम सुखा समाधाना आणणाऱ्या माणसाला कशा पद्धतीनं संपवलं गेलं कुणामुळे संपवलं गेलं याविषयी मला बोलणं महत्वाचं वाटतंय तर माझे हात जुडून विनंती आहे मी न्यायाची भीक मागतोय मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब तुम्ही आज एकदम गांभीर्याने ही गोष्ट घ्या अठ्ठावीस जानेवारी मे चोवीस ला ही पहिली घटनेची सुरुवात झाली एका उच्च पदस्थ व्यक्तींना अवादा कंपनीच्या दोन्ही मॅनेजर आणि स्टोअर इंचार्जला अपहरण करून याच लोकांनी एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेले आणि अपहरण करून त्यांना जे काही त्यांची काही मागणी असेल ती मागणी पुढे पुढं झाली का नाही माहित नाही परंतु या गोष्टीची दखल घेऊन त्या कंपनीनं एकोणतीस मेला यांच्यावर एफ आय आर दाखल केला परंतु त्याच्यात ज्या दोघांनी अपहरण केलं होतं एकाच व्यक्तीचं त्याच्यात स्पष्ट नाव आहे आणि एक इतर आरोपी आहे त्याचा कुठंही तपास झाला नाही म्हणजे आरोपीला कळून चुकलं की आपलं काहीही होत नाही त्याच अनुषंगाने पुढं ज्या कार्यालयात याच्यातला जो सूत्रधार आहे वाल्मिक कराड पहिल्यांदा नाव घेलो मी या सूत्रधाराने जे काही खाली आदेश दिले जे काय खाली सूचना दिल्या काय करायचं ते त्या सूचनेप्रमाणे या सगळ्या लोकांनी हे जे काही अकरा एकोणतीस नोव्हेंबरला जे काही खंडणी मागण्यासाठी हे गेले खंडणी मागितली तरी देखील तिथं काय झालं कुठलाही गुन्हा रजिस्टर झाला नाही हे सगळे काय लोक पोलीस स्टेशनला गेले पण तिथं कुठलाही गुन्हा झाला नाही आज मला कि हे म्हणायचं आहे की जर जिथल्या तिथं सगळे गुन्हे नोंद केले असते तर पुढच्या घटना झाल्या नसत्या एवढ्यावर हे लोक थांबले नाहीत सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन होता त्या दिवशी हे परत लोक या टोळीतले हे आठ जण हे परत आवादा कंपनीवर आले परत एका दलित बांधवाला अमानुषपणे मारहाण चालू केली तो किंचळत होता तो लाठ्याने मार खात होता म्हणून गावातल्या एका व्यक्तीने फोन केला संतोषांना देशमुख यांना की अशी इथे घटना आहे इथं या तो सोडवायला गेला भांडण सोडवताना ह्याला मारलं गावातल्या लोकांनी त्या आरोपींना म्हणजे हातापाई झाली तो अशोक सोन नावाचा दलित बांधव हा दुपारी एक वाजेपासून ते साडे दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशन मध्ये भीक मागत होता की माझा एफ आय आर घ्या माझी म्हणजे माझा जी काय मला शिकायत करायची जी काय मला एफ आय आर द्यायचा ते घे आता घेतली नाही का घेतली नाही तर यांना हे राजकीय पाठबळ मिळालं होतं ह्या जे एक नंबरचा आरोपी आहे बीड जिल्ह्यात अशी गोष्ट आहे की आरोपी सांगाल त्याच्यावर एफ आय आर होणार आणि आरोपी ज्याच्यावर नाही सांगल म्हणजे जे ज्या गोष्टी आरोपी सांगाल त्या गोष्टी या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत होत होत्या मुख्यमंत्री साहेबांनी जे कर्तव्यदक्ष कावत साहेब आहेत त्यांची नेमणूक केली परंतु खालचे लोक अजून तसेच आहेत अट्रॉसिटी घेतली असती तरी देखील हा गुन्हा घडला नसता आणि संतोषांना तिथे गेले म्हणून वरून आदेश आला वरून आदेश काय आदे स्वतः दिला नाही यांना राजकीय पाठबळ आहे याच्यातून मला एक सांगायचंय की जर जिथल्या तिथं गोष्टी झाल्या असत्या तरी घटना घडली नसती घटना घडल्यावर सुद्धा बघा तुम्ही मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले मंत्रिमंडळ स्थापन झालं